पॅन्थर सेनेच्या वतीने तसेच समग्र येवला तालुका तसेच पंचक्रोशीतील आंबेडकरी समाजाच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांच्यातर्फे आम्ही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना येवल्याचं जे बस स्थानक आहे याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळालं पाहिजे. येवल्याची ओळख ही बाबासाहेबांमुळे जागतिक पटलावर गेलेली आहे, त्यामुळे येवल्याच्या बस स्थानकाला बाबासाहेबांचं नाव मिळालं पाहिजे. आणि त्यानंतर येवल्याच्या उपजिल्हा रुग्णालयाला महात्मा फुले तसेच सावित्रीबाई फुले यांचं नाव मिळालं पाहिजे, अशा मागणीचं पत्र आम्ही मंत्री छगन भुजबळ साहेब आणि तहसीलदार साहेब यांना दिलेलं आहे. जय भीम.
2 मिनटं.
बाबासाहेबांनी इथं धर्मांतराची घोषणा केल्यामुळे, इथं क्रांती केल्यामुळे जागतिक पटलावर येवल्याची ओळख आहे. तर आमची मागणी अशी आहे, येवल्याचं जे बस स्थानक आहे त्याला बाबासाहेबांचं नाव मिळालं पाहिजे, म्हणजे संपूर्ण आंबेडकरी समाजाची मागणी. आणि त्यानंतर आपल्या येवल्याचं जे उपजिल्हा रुग्णालय आहे याला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं नाव मिळालं पाहिजे. आणि बस स्टँडला आपली मुक्तीभूमी हाकेच्या अंतरावर असल्यामुळे बाबासाहेबांचं नाव मिळालं पाहिजे, अशी आमची शासनाकडे मागणी आहे. त्याचा तुम्ही योग्यरित्या पाठपुरावा करावा जलद गतीने.
साहेबाला निवेदन दिलं होतं आम्ही.
हां.
साहेबाला.
भुजबळ साहेबांना भेटलो आम्ही. या इकडे.